गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज आमच्या तमाम दलितांचे नेते, People's Republican Party of Kawade गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेब यांचा आज वाढदिवस. आम्ही सोनवणे, राणे राजपूत आणि सागर उबाळे आणि त्यांचे सर्व आर पी आय कवाडे गटाचे सर्व जिल्हा तालुका शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी, दौंड शहर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णाला फळ वाटप करून हा खऱ्या अर्थाने त्यांचा जन्मदिवस सार्थ केलेला आहे. आज कवाडे साहेब शहाऐंशी वर्षाची होत आहे, परंतु आमच्या आंबेडकर समाजाची ती तोफ आहे. त्यांनी खैरलांजी प्रकरण असेल, नामांतर लढ्याचे तर ते प्रेरक स्थान होते आणि ज्या ज्या वेळेस मंडलचा प्रश्न असेल, समाजाच्या अन्यायाचा विषय असेल, कवाडे सर हे सभागृहात गरजलेले आहेत, कवाडे सर हे रस्त्यावर गरजलेले आहेत, कवाडे सर रॅलीवर गजरलेले गरजलेले आहेत. त्यामुळं असे नेते हे आमच्या देश आमच्या गौरवाचं नेतृत्व आहे. सरांना शतायुष्य लाभावं, त्यांच्याकडून अजूनही आंबेडकर चळवळीची सेवा घडावी अशी मी माझ्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सरांना हार्दिक अशी शुभेच्छा देतो. आणि आज पीपल पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी रुग्णांना फळं वाटप करून खऱ्या अर्थाने कवाडे सरांचा जन्मदिन सार्थक केला आहे असं मला वाटतं. त्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
आज या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते व संपूर्ण बहुजन समाजाचे नेते प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे यांचा वाढदिवस दौंड शहर व तालुका जिल्ह्याच्या माध्यमातून अमोलजी सोनवणे, संजय आढाव, आमचे पक्षाचे स सर्वच कार्यकर्ते, आमचे चंद्रकांत सोनवणे असतील, जालिंदर सोनवणे असतील, आमचे सागर उबाळे असतील, तर सर्व दौंडकरांच्या वतीने या ठिकाणी सरांचा वाढदिवस जोशात आणि जल्लोषात साजरा होत आहे. तसेच सरांना पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे व भरभराटीचे, आरोग्यदायी जावो अशी दौंड तालुका व जिल्हा यांच्या वतीने तथागताचरणी प्रार्थना आयोजित करतो आणि पुढील आयुष्य सुखाचे जावो ही याचना करून या ठिकाणी थांबतो.